नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या चॅनलमध्ये. तर अशाच नवीन सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण बनवणार आहोत papletfry. सगळ्यात पहिले आपण पापलेट टोपात काढून घेऊया आणि त्याची चांगली व्यवस्थित खवलं काढून घेऊया. आता मी ते कट करून घेत आहे. आपले बाजूचे कल्ले आहेत ते व्यवस्थित काढून घेऊया, म्हणजेच कट करून घेऊया. पहिले डोकं कट करून घेते मी आणि तुकडे ह्या मीडियम साईजच्या करणार आहे मी, कारण की एकदम मोठ्या केल्या की त्या व्यवस्थित होत नाहीत आणि बारीक केल्या की करपतात आणि चांगली टेस्टसुद्धा येत नाही त्यासाठी. आता हे शेपूट मी कट करून टाकलेलं आहे. डोक्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. मी दोन पापलेट आणलेली ती आपली कट करून झालेली आहेत. आता मी ती स्वच्छपणे पाण्यामध्ये टाकून खवलं आणि काही बाजूची जी काही घाण आहे ते सगळं काही काढून घेत आहे. तसेच आपण येथे पोटातली पण घाण स्वच्छपणे काढून घेऊया. मी तुम्हाला एक सांगायला विसरली मगाशी की आपलं पापलेट ताजं आहे की शिळं आहे कसं ओळखावं. जर आपण पापलेटचा समोरचा तोंडाचा भाग हा दाबला, जर पाणी सफेद आले तर पापलेट हे ताजे आहे आणि पाणी जर लालसर आले तर थोडे शिळे आहे. पण मी जे पापलेट आणलेलं ते एकदम ताजं आणि फ्रेश होतं. आता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी सगळ्यात पहिले लसूण घेतलेले आहे, अद्रक घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतली आहे टेस्टसाठी खास. आता आपण हे वाटण सगळं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आपण याची आता बारीक पेस्ट मिक्सरमध्ये करून घेऊया. आता मी मिक्सरचं झाकण लावून घेते आणि याची बारीक पेस्ट करून घेते. बाजूला लागलेली सर्व पेस्ट ही मी व्यवस्थित एकत्र करून पुन्हा आपण बारीक करून घेऊया. आपली अद्रक लसूणची पेस्ट ही तयार झालेली आहे बारीक एकदम व्यवस्थितपणे. आता आपण मगाशी साफ केलेल्या आपल्या तुकड्या ह्या मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी येथे पहिले अर्धा चमच हळद घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर आपण त्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपण थोडासा लिंब पिळणार आहोत त्याच्यावर, कारण की टेस्टीपणा आणि थोडासा मच्छीचा उग्रसपणा जाण्यासाठी. त्यात मी आता आपला आगरी मसाला टाकून घेतलेला आहे. हे सर्व आता मी व्यवस्थितपणे एकत्र करून घेत आहेत. हळद, मीठ, मसाला हे व्यवस्थितपणे आपल्या तुकड्यांना लागले पाहिजे. आता मगाशी मी जी ग्रीन पेस्ट बनवलेली आहे ती आपण ह्यावर टाकून घेऊया आणि व्यवस्थितपणे सगळ्या पापलेटांना पाठून पुढून लागेल ह्याप्रमाणे व्यवस्थित लावून घेऊया. आपली अद्रक लसूण पेस्ट लावून झालेली आहे. आता थोड्या वेळाने बघा त्याचं टेक्स्चर कसे दिसते आहे, जवळून बघू शकता तुम्ही ते. आपण इथे आता गॅस चालू करून घेणार आहोत आणि गॅसवर आता आपण पॅन ठेवून घेणार आहोत आणि पॅन तापल्यावर आपण त्यात किमान 3 ते 4 पळ्या तेल टाकून घेणार आहोत. तसेच आपलं तेल बऱ्यापैकी गरम झाल्यावर आपण त्यामध्ये थोडे लसूण घालून घेणार आहोत.
लसूण यासाठी की थोडाफार अजून छान फ्लेवर येईल आणि करपलेलं लसूणसुद्धा छान लागतं, त्यासाठी मी थोडं लसूण टाकलेलं आहे. आता आपण मॅरिनेट केलेल्या पापलेटच्या तुकड्या ह्या तव्यामध्ये टाकून घेऊया व्यवस्थितपणे. सगळीकडे तेल लागेल, लसूण व्यवस्थितपणे लागेल याप्रमाणे आपण त्या तव्यामध्ये व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत. आपले पापलेट आता व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. आता आपल्याला तेलाचे बुडबुडे वगैरे बाजूला येताना दिसत आहेत आणि जे उरलेले जे काही सारण होते ते पण मी तुकड्यांवर लावून घेतलेले आहेत, कारण की त्याची पण टेस्ट एक छान येते म्हणून ते उरलेले सारण मी त्यावर लावून घेतलेले आहे. आता आपल्या ह्या तुकड्या एक साईडने झालेल्या आहेत, त्या आपण परतून घेऊया. सहसा मुलांना बघा पापलेट ही फिश जास्त आवडते, कारण की का त्याच्यामध्ये काटे कमी असतात आणि मांस पण व्यवस्थित खाता येतं, त्यासाठी सगळेजण आवर्जून पापलेट हा फिश खातात. आमच्या घरी पण मुलांना पापलेट हा फिश खूप आवडतो. आपल्या पापलेटच्या तुकड्यांचे टेक्स्चर हे तुम्हाला दिसत आहे कसे झालेले आहे, त्याला साईडने तेल सुटलेले आहे आणि बऱ्यापैकी आपल्या तुकड्या ह्या फ्राय होत आलेल्या आहेत. आता मी ह्या तुकड्या परतून घेत आहे आणि आता बघा आपल्या त्या तुकड्यांचा जो मी मसाला लावलेला वरचा तो पण मस्तपैकी खरपूस भाजून झालेला आहे आणि आपल्या तुकड्या पण व्यवस्थित फ्राय झालेल्या दिसत आहेत आपल्याला. आता आपल्या सर्व तुकड्या ह्या परतून झालेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व करून घेऊया व्यवस्थितपणे. तर ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही कशी वाटली. आणि तसंच माझ्या तन्वीज या रसोई या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much.